कल्याणच्या रेल्वे यार्डचं होणार रिमॉडेलिंग. दुसऱ्या टप्प्यात कल्याण रेल्वे स्टेशनचंही रिमॉडेलिंग होणार. प्रवाशांना अतिरिक्त सुविधा मिळवून देण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे प्रयत्नशील. कल्याण जंक्शन हे मध्य रेल्वेवरील महत्वाचं स्थानक म्हणून ओळखलं जातं. पण गेल्या काही वर्षात वाढलेली प्रवासी संख्या आणि त्यानुसार वाढलेली लोकल वाहतूक आणि एक्सप्रेस वाहतूक कल्याणमधील रेल्वे प्लॅटफॉर्म्स कमी पडू लागलेत. हीच बाब लक्षात घेत कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी कल्याण रेल्वे स्टेशन आणि यार्डाचं रिमॉडेलिंग करण्याची मागणी केली होती. त्यानुसार मुंबई नागरी वाहतूक प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्यात कल्याण रेल्वे स्थानकाच्या रिमॉडेलिंग प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात कल्याणच्या यार्डाचं रिमॉडेलिंग करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. या रिमॉडेलिंग प्रकल्पात पहिल्या टप्प्यात माल वाहतूक यार्ड रिमॉडेलिंग आणि दुसऱ्या टप्प्यात प्रवासी वाहतुकीसाठी महत्वाच्या असलेल्या कल्याण स्टेशनचा पुनर्विकास केला जाणार आहे. या कामासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे आठशे कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे. या अंतर्गत कल्याण स्टेशनच्या प्लॅटफॉर्मची लांबी वाढवली जाणार असून सहा नवे प्लॅटफॉर्म सुद्धा उभारले जाणार आहेत. त्यामुळे सध्या सात प्लॅटफॉर्म्स असलेल्या कल्याण स्टेशनमध्ये भविष्यात तेरा प्लॅटफॉर्म्स उपलब्ध होणार आहे. यामुळे माल वाहतूक, लोकल आणि एक्सप्रेस यांच्यासाठी स्वतंत्र प्लॅटफॉर्म्स उपलब्ध होणार असून गाड्या थांबवून ठेवल्यानं होणारा विलंब टाळता येणार आहे. या संपूर्ण प्रकल्पात माल वाहतूक मार्गिकांच्या शेडचं अद्ययावतीकरण, पत्री पुलाला समांतर नवीन पूल, पत्री पुलाचा विस्तार, तीन नवे पादचारी पूल, सुविधा इमारत अशी कामं केली जाणार आहेत. Kalyan Loksabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही कामं आता दृष्टीपथात आली असून येत्या दोन ते अडीच वर्षात या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण होणार आहे.